हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता इथं सकाळचा मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर चपात्या करून घेते आणि भाजी मी अगोदरच करून घेतलेली आहे कोबीची. तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण आज ना एक छान असं समीक्षा रेसिपी बनवणार आहे. तर ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर समीक्षाचं चाललं होतं की मम्मा आपण ही रेसिपी बनवूया. तर माझं असं असतं की जाऊ दे, नको, आज जे आहे तेच करूया. कधी कधी कंटाळा आला तर, आणि जर नाही कंटाळा आला तर मग हां ठीक आहे. तर असं माझं चालू असतं. तर समीक्षा बोलत होती, मम्मा मी करते, तू नको टेन्शन घेऊ, मी करते. तर म्हणलं ठीक आहे. ती म्हटली मला फक्त तू सामान आणून दे. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर इथं डाळ बनवते आहे मी आणि तुम्ही बाहेर आवाज बघू शकता. आज गणपती विसर्जन असल्यामुळे ना भरपूर आवाज चालू होता आणि बाहेर आमच्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये खूप मोठा गणपती असतो तिकडे आणि तिथं येताना पण असं हे करतात जंगी स्वागत आणि जाताना पण.
बनवायचंय, चल सुरू करूया. काय बनवायचंय? हा
कशाला कशाला खायचंय तुला?
आज मार्केट बंद, त्यामुळे पात काय भेटली नाही हा दीदी.
तर बघू शकता आता मी भाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या भाज्या कापलेल्या बघून तुम्हाला कळलंच असेल की मी काय बनवणार आहे आज. तर ह्या छान छान भाज्या मी कापलेल्या आहेत. तर हे दिसतात असं, पण ह्याच्या मागची मेहनत माझी खूप आहे, तर ती बघूया अगोदर. तर ह्या भाज्या आणलेल्या आहेत. समीक्षा बोलली की मम्मा आज ना आपण राईस बनवूया, फ्राय राईस बनवूया. तर ती म्हटली की मीच बनवते मम्मा, ठीक आहे, तू फक्त मला सामान वगैरे आणून दे. तर तिला म्हटलं ठीक आहे चालेल. पर पहिल्यांदा तर असं मला वाटलं की कशाला, पण परत म्हटले जाऊ दे, मुलाचा आग्रह आहे घरातल्या घरात बनवायचं तर बनवूया. तर मी सामान आणायला गेले. तर आज आमच्या इकडं ना गणपतीचं विसर्जन असल्यामुळे कुठंच सगळं मार्केट जे आहे ते पूर्ण मार्केट बंद होतं आणि मंगळवारचा बाजार पण होता. तर मला खूप संध्याकाळ झाली होती जायला. त्यात काल पप्पा नाही आलेले आणि ते भरपूर उशीर बसलेले, 6:30 वाजून गेले तरी ते गेले नव्हते. त्याच्यामुळं घरीच मला अंधार झाला आणि त्यानंतर मग गेले मी बाजारात. आणि मग बाजारात गेल्यानंतर मग अंधारात तर ते काही समजेनाच बाजारातलं. त्यानंतर मग मार्केट तर बंद, पण जशा दिसतील तशा भाज्या मी आणलेल्या आहेत. तर त्यासाठी मी आणलेली होती गाजर आणलं, त्यानंतर ते शिमला मिरची जी आहे ती आणली, बीन्स आणले. पण तिने मला सांगितलेलं की मम्मा आपल्याला हे पण कांद्याची पात पण लागेल, पण कांद्याची पात काय भेटलीच नाही. खूप शोधलं पण भेटली नाही, कारण दरवेळेस असतात, पण आता मार्केट बंद, मोठं मार्केट जे आहे रोजचं जिथं भाजी असते तिथं ते मार्केट बंद, त्याच्यामुळे मग भेटलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, बाकीच्या तर आहेत भाज्या, त्याच्यामुळं मग ह्याच्यातच करणार. तर आता बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या मी सगळ्या अशा मस्त धुवून बारीक बारीक कापून घेते. तर समीक्षाला कापायला जमायचं नाही, त्याच्यामुळं मीच तिला म्हटलं की मी कापून देते तुला छानपैकी आणि मग तू कर बाकीचं. तर तिने रेसिपी जी होती ती मोबाईलवरती बघितलेली. तर अगोदर मी ना ह्याच्या भानगडीतच नाही पडले शेजवान राईस आणि काय, कारण तिला कधी आवडलं नव्हतं. ती जेव्हा आता बघते मोबाईल तेव्हा आता ती शिकते ना. आता समीक्षा बटाट्याची भाजी बनवते, समीक्षा पिवळा भात बनवते, समीक्षा पिवळा भात गरम करते, म्हणजे पांढरा भात पिवळा करते, चहा बनवते. तिला म्हणजे हे येतं, सफेद भात बनवायला येतं, एवढं तिला डिश येतात बनवायला. पण आता ती ना धट झाली आणि ती मोबाईलमध्ये बघितलं की ती म्हणते मम्मा आपण हे बनवूया. तर त्या दिवशी तिने केक पण बनवलेला, मी तुम्हाला दाखवलेलं. तर आता तिचं चाललं होतं की मम्मा आपण राईस बनवूया. तर म्हणलं ठीक आहे, मी आता कापून देते तुला, बाकीचं मग तू बनव. तर अशा प्रकारे मी हे सगळं कापून वगैरे घेते आणि तिने छान छोटे छोटे असे ते हे आणलेले, तर त्या वाट्यांमध्ये मी ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. तर मी कापलेलं आहे बीन्स, गाजर आणि मिरची, ढोबळी मिरची आणि कांदा, एवढंच आपल्याला लागतंय आणि ह्याच्यातच आपण बनवणार आहे. तर चला, छान दिसतंय की नाही कापलेलं, तर त्याच्या मागची मेहनत पण तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर मी ना कधीच नाही फ्राईड राईस बनवला. तर समीक्षाला म्हटलं चल समीक्षा मी बनवते, तू नको बनवू, मी आहे तर मी बनवते. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर मी ह्याच्यामध्ये अगोदर कांदा परतून घेणार आहे.
खूप जास्त तेल जास्त टाकलं, कांदा टाक.
तर बाहेरचा आवाज येतोय, त्याच्यामुळे आपण काय बाहेर म्हणजे बॅकग्राऊंड जास्त म्युझिक लावणार नाही आहे, कारण बाहेरचा जास्त आवाज येतोय त्याला. तर आता मी इथं कांदा वगैरे टाकलेला आहे आणि तो जास्त हे नाही करायचं आपल्याला, कारण बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या पण आपल्याला शिजवायच्या आहेत, त्याच्यामुळे जास्त ते हेच नाही करायचं. तर लगेचच कांदा टाकल्यानंतर लगेचच मी गाजर टाकून घेते, कारण हे पण भाज्या आपल्या शिजल्या पाहिजेत नॉर्मली, आणि ह्या कशा भाज्या लगेच शिजतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर गाजर टाकल्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या ज्या हे आहेत, मिरची म्हणा किंवा मग ते बीन्स म्हणा, तर ते टाकून घेणार आहे, जेणेकरून त्या छान शिजल्या पाहिजेत आणि लगेचच शिजतात. तर पहिल्यांदा बनवत असल्यामुळे तिला म्हटलं माझी एक्साइटमेंट नाही समीक्षा मी बनवते, मी बनवू दे मला, म्हणजे नाही का मला अगोदर असं वाटायचं की खूप चायनीज वगैरे बनवायला खूप अवघड असेल, पण आता मी बनवले, पहिल्यांदाच बनवते, तर मला छान वाटलं जरा की नाही सोपंच असतं, काय अवघड एवढं नसतं. तर पहिल्यांदाच बनवते त्याच्यामुळे मला थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये ह्या भाज्या शिजून घेते, तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे बीन्स. तर हे बीन्स पण आपल्याला शिजून घ्यायचे आहेत पटपट. ते सगळं हलवून वगैरे घेतलेले, तर कलर किती छान दिसतोय बघू शकता तुम्ही आणि टेस्ट पण खूप छान लागते याच्यामध्ये. तर आता मी त्यानंतर इथं थोडंसं तेल अजून याच्यामध्ये वाढून घेतले, कारण भात खूप जास्त होता त्याच्यामुळे. तर समीक्षाने काय केलं, भात तिने शिजवलेला, तर त्याच्यामुळे तिने एकदम असा मऊ भात शिजवून घेतला. थोडासा हे करायचं असतं तर तिने मऊ भात शिजवला, कारण दुपारी मी झोपले होते तर त्याच्यामुळे हिचं काय चालू होतं हे काय मला माहीत नव्हतं. तिने भात वगैरे अगोदरच शिजवून घेतला होता. तर म्हटलं चला आता ह्याचंच करून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये मी भात टाकलेला आहे, तर ती कढईमध्ये ते भात काय पुरणा, त्याच्यामुळे सगळीकडे खाली वगैरे जात होतं. तर मला हलवता पण येत नव्हतं, पण तरी पण मी हलवण्याचा प्रयत्न करत होते. तर चला हलवून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर बघू शकता हे व्यवस्थित झालेलं आहे, पण पुरत नसल्यामुळं मला पुढचं हे करावं लागलं. थोडा थोडा मसाला हे करून मग एकसारखं करून मग परत मसाला टाकावा लागला. तर आता चला एकसारखा मी मसाला सगळं कालवते वगैरे आणि त्यानंतर मग बाकीचा मसाला जो आहे तो ॲड करणार आहेत. आणि पहिलं तर मला ना एका पातेल्यात अजून मी दोन्ही पातेल्यातमध्ये अर्धा अर्ध निम्मं निम्मं केलं आणि त्यामध्ये मसाला अर्धा अर्धा टाकला, जेणेकरून ते फ्राय व्यवस्थित झालं. तुम्हाला बघू शकता तुम्ही अर्धा अर्धा ह्याच्यात आणि अर्धा एका पातेल्यात मी भात टाकलेला आहे आणि व्यवस्थित परतलेला आहे. तर किचनवरती भरपूर राडा झालेला आहे, सोबतच माझा भात पण खूप छान झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून.